तर मंडळी, थंडीच्या दिवसामध्ये मेथीची ही रेसिपी नक्कीच करून बघा, एवढी भारी लागते ना. या ठिकाणी मेथी आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घ्यायची. एक वाटण तयार करून घ्यायचं, आलं, हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याचं याचं वाटण तयार करून घ्यायचं आणि मेथी आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घ्यायची. तुम्हाला मुलांना डब्याला द्यायचं असेल ना, तुम्ही रात्रीच तयारी करून घ्या आणि सकाळी मुलांना तळून किंवा फ्राय करून देऊ शकता. आता एका बाउलमध्ये आपल्याला स्वच्छ धुतलेली मेथी आणि कोथिंबीर घालून घ्यायची. एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि धना पावडर, हळद, पांढरे तीळ घालायचे, अर्धा लिंबू पिळून घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ घालून घ्यायचे आणि पीठ जास्त घट्टही नाही आणि सैलसर नाही, असं मीडियम आपल्याला पीठ मळून घ्यायचं. आता जसे आपण वड्या वगैरे करतो ना त्या पद्धतीनं हातावर तेल लावून घ्यायचं आणि छोटे छोटे मुटके आपले तयार करून घ्यायचे. तुम्ही गोल आकारामध्येही करू शकतात किंवा लांबसडी करू शकतात. ही रात्रीच केलेली आहे, तुम्ही सकाळी जर करायची असेल तर मुलांना डब्याला अगदी परफेक्ट, एवढी छान भारी लागते ना ही रेसिपी. एकदा हे थंडीमध्ये नक्कीच ट्राय करून बघा. आता मी स्टीमरमध्ये हे स्टीम करून घेणार आहे. 10 मिनिटासाठी आपल्याला स्टीम करून घ्यायचे. गोल पण केले आहेत आणि लांब सडक पण मुटके इथे तयार करून घेतले. 10 मिनिटासाठी आपल्याला स्टीम करून घ्यायचे. 10 मिनिटानंतर बघू शकता मस्त आपले चांगले स्टीम झाले. तुम्ही त्याला तळूनही खाऊ शकतात किंवा तेलामध्ये फ्राय करून पण खाऊ शकता. तुम्ही जर मोठ्या गॅस कधी केला तर वरतून ते ब्राऊन होतील पण आतमध्ये ते कच्चे राहते, म्हणून आपल्याला मीडियम गॅसवर खरपूस असे तळून घ्यायचे. अगदी जबरदस्त ही मेथीची मुटकी इथं तयार होतात. या थंडीमध्ये नक्कीच ट्राय करून बघा कसे झाले आणि मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.